नेहमी मी शेंगदाण्याची चिक्की बनवते, पण ह्या जे सगळे सीड्स आहेत हे खाल्ले जात नाहीत, म्हणून आज मी इथे मुलांसाठी मोठ्यांसाठी अशी पौष्टिक चिक्की बनवते, ज्यामध्ये सगळ्या प्रकारचे सीड्स मी इथे वापरलेले आहेत. ही सीड्सची चिक्की मी इथे साखरेची बनवत नाहीये, गुळापासून आज मी इथे ही चिक्की बनवतेय. यातल्या ज्या बिया आहेत त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्ती केलं तरी चालेल. या तीन प्रकारच्या ज्या बिया आहेत त्या मी 100-100 ग्रॅम घेतलेल्या आहेत. इथे मी घेतलंय बघा 100 ग्रॅम हे सनफ्लॉवर सीड आहे, मगज बी आहे आणि भोपळ्याचं बी आहे. हे तीनही 100-100 ग्रॅम आहे. आणि तीळ घेतलेले आहेत ते आहेत 25 ते 30 ग्रॅम आणि जवस घेतलेले आहेत ते पण 25 ते 30 ग्रॅम आहे. हे सगळं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काहीच हरकत नाही, कितीही त्याचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता किंवा यातलं कुठलंही सीड तुम्ही स्किप केलं तरी चालेल. इथे आपण ही चिक्की गुळापासून बनवतोय, त्यासाठी गूळ पहिल्यांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे काय होतं तो पटकन विरघळतो, त्यामुळे अगदी बारीक असं चिरून घ्यायचं. त्यामध्ये मोठे खडे असतील तर विरघळायला थोडासा वेळ लागतो. तर गूळ किती घ्यायचा, तर सगळं ह्या ज्या बिया आहेत त्या मिळून 350 ग्रॅम झाल्यात आणि तेवढाच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. गूळ पण मी 350 ग्रॅम घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये सगळ्यात पहिल्यांदा या मी सगळ्या बिया घालून घेते. हवं तर तुम्ही एक एक भाजून घेऊ शकता, मी एकदमच हे सगळं भाजून घेते. यामध्ये तीळ घालायचे आहेत. हे हलकेसे ब्राऊन तीळ असतात ते मी इथे वापरलेत. गावठी तीळ याला म्हणतात. हे पांढऱ्या तिळापेक्षा जास्ती पौष्टिक आहेत असं म्हणतात. मला कमेंट करून नक्की सांगा. जवस देखील घातलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला एक 5 ते 6 मिनिटे अगदी लो हीटवरती छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. या ज्या काही आपण सगळ्या बिया वापरल्यात त्या अतिशय पौष्टिक आहेत, त्यामुळे रोज थोड्या तरी त्यामधल्या खाण्यात यायला पाहिजेत, पण खाल्ल्या जात नाहीत. तर अशा पद्धतीची चिक्की बनवून ठेवा, सगळेजण नक्कीच आवडीने फस्त करतील. भाजलंय कसं ओळखायचं, पूर्ण सगळा अगदी लालसर याला रंग येत नाही, पण हलकासा ब्राऊन असा तिळाला रंग येतो, म्हणजे हे छान भाजले असं आपण समजू शकतो. इथे पाहताय तुम्ही तीळ आहेत ते थोडेसे भाजले गेले की मग हे आपल्याला काढून घ्यायचंय. एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते, म्हणजे चांगलं गार होऊन देते. चिक्की बनवण्यासाठी पहिल्यांदा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचंय, गुळाचा पाक बनवून घ्यायचंय. कढई ठेवली आहे गरम व्हायला आणि इथे मी गूळ घेतलाय. हे सगळ्या ज्या बिया आहेत त्या मोजून बघायच्या, जेवढ्या बिया आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचंय चिरून बारीक. ही चिक्की सेट करण्यासाठी मी बटर पेपर वगैरे घेतला नाही आहे. हे सिलिकॉन मॅट आहे, याला मी थोडंसं तूप लावून घेते. हे मॅट अतिशय उपयुक्त आहे, मला चपाती लाटण्यासाठी, भाकरी बनवायला, कुठल्याही वापरासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. मला तरी वाटतं हे सगळ्यांच्याकडे असायलाच पाहिजे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी इथे टॅग करते, तिथून तुम्ही मागवू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ते दिसेल. यावरती आता सगळीकडे ब्रशनी हे तूप पुसून घ्यायचं आहे. एकदम इझिली याच्यावरून चिक्की निघते, अजिबात याला चिकटत नाही.
आता कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला फक्त 2 मोठे चमचे पाणी घालायचं आहे आणि यामध्ये जो आपण गूळ चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. गॅस मी मोठा ठेवला आहे. आता हे आपल्याला याचा थोडासा कशा पद्धतीने पाक बनवायचा आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवेनच, किंवा पाक तयार झाला आहे हे कसं ओळखायचं ते मी पुढे सांगेन तुम्हाला. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि पटकन हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. सतत याला अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. एकदा का गूळ विरघळला की गॅस मीडियम किंवा कमी ठेवू शकता, मोठा ठेवू नका. 3-4 मिनिटे हे शिजल्यानंतर पाण्यामध्ये याचा एक ड्रॉप टाकून बघायचा आणि तो एका ठिकाणी गोळा होतोय का ते चेक करायचं. हे थोडंसं बाऊलला आणि हाताला चिकटतंय, म्हणजे अजूनही याचा पाक तयार झालेला नाही आहे. हे एका ठिकाणी गोळा होत नाही आहे, चिकटतंय, त्यामुळे पाक अजूनही तयार नाही आहे. आता एक दोन मिनिटे अजून गेल्यानंतर परत एकदा मी हे चेक करून बघतेय. या पाकाचे काही ड्रॉप्स या पाण्यामध्ये टाकायचे. एका ठिकाणी बघा हे जमा होते असं केल्यानंतर, एका ठिकाणी घेतल्यानंतर आणि हे हातात घेतल्यानंतर याची एक गोळी तयार होतीये. अशा पद्धतीची गोळी तयार होतीये म्हणजेच हा आपला पाक तयार झालाय. आणि पाण्यात टाकल्यानंतर हलकासा आवाज येतोय त्या गोळीचा, म्हणजेच हे तयार झालंय. आता गॅस बंद करायचा नाहीये, गॅस अगदी कमी करायचा. आणि ज्या आपण बिया सुरुवातीला भाजून ठेवल्या होत्या त्या सगळ्या बिया यामध्ये आत्ता घालायच्या आहेत. गॅस मी अजूनही बंद केलेला नाहीये. या बिया यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे या ज्या बिया आहेत त्या गुळामध्ये चांगल्या कोट झाल्या, व्यवस्थित मिक्स झाल्या की याचा गॅस बंद करायचा. आणि हे मिश्रण लगेचच तूप लावलेल्या या मॅटवरती घालून घ्यायचं आहे. आणि याच्या वड्या पाडण्यासाठी हे मी पसरवून घेतेय. तुम्हाला त्याचा थिकनेस वडीचा किंवा सॉरी चिक्कीचा जेवढा हवा आहे त्यानुसार तुम्ही ते पसरवून घेऊ शकता. जेवढं जमेल तेवढं मी हे पसरवून घेतेय. हे मिश्रण पसरवत असताना जर या चमच्याला ते चिकटत असेल तर थोडंसं तूप लावून घेऊ शकता. अशा पद्धतीचं मॅट असेल तर कुठल्याही मोल्डची, बटर पेपरची अजिबात गरज नाही. बऱ्याचदा आपण पोळपाटावर देखील पसरतो पण त्याला देखील चिक्की कधी कधी चिकटते. अशा पद्धतीचं मॅट असेल तर अजिबात चिक्की चिकटत नाही. मी पुढे दाखवेन तुम्हाला कशी इझिली निघते ती. आता ही सेट व्हायला ठेवते मी. थोडीशी नॉर्मल झाली की मग याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते, कारण नंतर अगदी पूर्ण सुकली की नंतर त्याचे एकसारखे असे काप पडणार नाहीत, म्हणून मी आत्ताच त्याचे काप करून घेते. फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित अशी सेट होते.
मस्त अशी ही आपली सीड्सची चिक्की तयार झाली आहे. ही बघा इथे अगदी छान अशी निघतीये आणि खूप कडक पण होत नाही, खाता येईल अशी होते बरं का. ही तुम्ही एखाद्या छानशा एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे याला हवा लागली नाही ना की ते चिकट होणार नाही. मस्त दिसतीये, एक बाजू अशी ट्रान्सपरंट झाली याची. अगदी छान अशी ही चिक्की तयार झाली आहे. एकदा बनवून बघा, 100% सगळेजण आवडीने फस्त करतील. नेहमी आपण शेंगदाण्याची चिक्की तर बनवतो ना, यावेळी ही सीड्सची चिक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम अशी होते. याची एक साईड बघा कशी चकाकते. पौष्टिक अशी ही बियांची चिक्की नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.